जवळ आल्याच्या नंतर भाऊ जगद्गुरु तुकोबारांच्या वडिलांनी देह ठेवला. देह ठेवला आणि जगद्गुरु तुकोबारांच्या वडिलांनी देह ठेवल्याच्या नंतर दशक्रिया विधी पार पडला आणि पंढरीची वारी चार दिवसावरती आली. तुकोबारायांची मुंडन केलेलं आहे, पूर्ण मुंडन केलं, दाढी काढली, मिशी काढली, एका पंचावरती एका धोत्रावरती फिरणारे जगद्गुरु तुकोबाराय वाटेने जाताना मनात विचार करायचे, पांडुरंगा वडील गेले, दशक्रिया विधी झाला, पण शास्त्रमत असं आहे की तेराव्याचा विधी होईपर्यंत कुठलं तीर्थभ्रमण कुठलं तीर्थाटन करू नये. जन्माला आलेल्या जीवाचं सूतक आहे, मेलेल्या जीवाचं पातक आहे. या पातकाच्या तेरा दिवसाच्या काळात मला वारीला जाता येणार नाही. बरं देवा, मी शेवटच्या दोन दिवसाला वारीला येतो म्हटलं तरी मला विचार करावा लागेल, कारण तेरावा झाल्यावर मला लगो लगोलग वारीला जाणं कठीण आहे. का? बाप मेला. कोण मेलं? बाप मेला. आणि वडील वारल्याच्या नंतर पंढरपूरच्या रस्त्याला लागणं सोपं नाही. म्हणून घरात आलेले तुकोबाराय कधीतरी पत्नीला म्हणायचे, आवले एक गोष्ट विचारू काय मालक, पंढरपूरची वारी जवळ आली आणि या पंढरपूरच्या वारीमध्ये मला जायचंय, आपल्या घराण्याची परंपरा आहे, मी जाऊ का? मालक, वडिलांना जाऊन दहाच दिवस झाले, तेराव्याचा विधी आहे, वडिलांच्या अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम बाकी आहे, वारीचा विचार तुमच्या मनात येतोच, ही जरा शोकांतिक शोकाची बाब आहे. एक काम करा, एवढं वर्ष घरून देहूतूनच पांडुरंगाला माफी मागा आणि सांगा, देवा या वर्षी मला येता येत नाही बाबा, पण मन ते स्वीकारायला तयारच नाही, मन ते स्वीकारायला तयार नाही. बायकोने नितांत समजावून सांगितलं की बाप मेला तुमचा, नका जाऊ. पुन्हा विचारलं, आवले मन स्वीकारत नाही, लालचावले मन लागले गोडी ते जीवन सोडी ऐसे झाले, मला पांडुरंगाला पाहण्याकरता जावंच वाटतंय, मला वारी पूर्ण करावीशी वाटते, मी जाऊ की कसं करू? हे बघा, मी तुम्हाला आतापर्यंत परिपूर्णपणे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण यानंतर जर तुमचं मन पंढरपुराकडे धाव घेत असेल तर गावकीचा आणि भावकीचा विचार करा. महाराज लोकाला घरचा कमी लोकाचा जास्त विचार करायला लागते. सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. मग काय म्हणतील लोक, काय म्हणतील लोक, गावकीचा भावकीचा विचार करायचा म्हणून दोन चुलत भाऊ आणि एक चुलता बोलावला. तात्या काय बाबांना जाऊन दहा दिवस झाले, परवा तेराव्याचा विधी होणार आहे आणि तेराव्याचा विधी झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी आषाढीची देवशयनी एकादशी येते, पंढरपूरची वारी, मी जाऊ का? तू का काय येड्यासारखा करतो? अरे बारा पिढ्या परमार्थात गेल्या, नाही एखाद्या एकादशीला नाही एखाद्या वारीला गेला तर देव आपल्यावर नाही रुसणार, आपल्या घराण्याचं फार कर्ज आहे. म्हणून म्हणून विचार केला, देवा पत्नी नाही म्हणते, चुलता नाही म्हणतो, चुलत भाऊ नाही म्हणतो, गावातली चार पंच बोलावली आणि चार पंच बोलवल्याच्या नंतर चार पंचांना विचारलं, पंच मला पांडुरंगाकडे जाण्याची फार इच्छा आहे. माझ्या वडिलांची परंपरा बंद पडू नये याकरता अंतकरण कासावीस होतोय, मी वारीला जाऊ का? पंच म्हणले तुकोबाराय बरं नाही वाटत हो, मान्य आहे की उद्या तुमचं सुतक संपेल, तेरावा झाल्यावरती पातक संपेल, पण अशाही अवस्थेत वारीला जाण्याची तुमच्या मनात जर इच्छा निर्माण होत असेल तर जरा लोकांचा विचार करा. का लोकांचा विचार करायचा? अरे लोकांचा विचार करायचाच का? तेजोनी लौकिकाची लाज, लाज गेली पाहिजे. लाज लाज होय शंखा दुराविला मान. परमार्थाच्या वाटेच्या अधिकारी तसे नाहीत होत सहज. तुकोबारायांनी मनोमन विचार केला भाऊ, आणि सोहळ्यातलं दोरणीवरचं उपरण आपल्या खांद्यावरती टाकलं आणि एकटेच तुकोबाराय स्मशान वाट्यात गेले. एकटेच एकटेच स्मशानात गेले. सकाळची वेळ आहे, पूर्वेकडून सूर्य उगवला, उगवत्या सूर्याचा प्रकाश पडला आणि माझ्या तुकोबारायांनी मशानात उपरणं आथरलं आणि जिथं बापाला अग्नी डाग दिला होता का तिथले हाडं जमा केले भाऊ, आणि ते हाडं त्या उपरण्यावरती जमा करून त्या उपरण्याला गाठ मारली आणि ते गाठोडं घेऊन हाडाचं पाठीवरती गाठोडं टाकलं सोहळ्याचं आणि दारात आले. आवली म्हणते मालक घरात या. मला घरात येता येणार नाही का? माझ्या वडिलांच्या अस्थी आहेत माझ्याकडे. गावकीतले भावकीतले पंचातले चार लोक जमा झाले. काय करतोय तुकोबा? तेरावा झाला, बाबांच्या अस्थी आहेत, ह्या अस्थी अशा पडून राहू देणं बरं नाही. तुम्हाला कुणाला वाईट वाटत असेल तर नका येऊ, पण मी माझ्या बापाच्या अस्थी चंद्रभागेत टाकायला जाणार. भाऊ गाठोड्यात बांधलेल्या बापाच्या हाडांना घेऊन तुकोबाराय देहूकडून पंढरपूरला निघाले आणि पंढरपुरात आल्याच्या नंतर चंद्रभागेच्या मध्यंतरी गेले. बापाच्या हाडाचं गाठोडं चंद्रभागेत टाकलं आणि परत जे फिरले तर दोन घाट ओलांडून जगाच्या बापाच्या पायाला मिठी मारली आणि ढसा ढसा रडले. तुम्हाला सांगू, वारीच्या वाटेला जर लागायचं असलं, इमानदारीने जर वारीच करायची असली तर वेळ प्रसंगी बापाचे हाड चंद्रभागेत टाकून वारी करावी लागते. विठाला विठाला. वारीच्या वाटेवरती चालत असताना नाही काय झालं, हजार दोन हजार लोक दिंडीत यावे, मोठ्या लोकांनी पंक्ती द्याव्यात, फार मोठाली बॅनर व्हावीत, चार दोन ट्रक असावेत, पाच पन्नास तंबू असावेत, समाजाने आपल्याला डोक्यावरती घ्यावं. ज्ञानू तुला सांगू, समाजाने आपल्याला डोक्यावरती नाही घेतलं तरी चालेल, पण वारीच्या वाटेवरती असा दिवस यावा की ज्ञानोबराय तुकोबारायने आपल्याला डोक्यावरती घ्यावं, पंढरपूरला न्यावं. विठाला विठाला.
ही श्रद्धा निर्माण झाली पाहिजे, अपेक्षा ही आकांक्षा निर्माण झाली पाहिजे. हो, झाक मडे झाकुनी करीती पेरणी. प्रपंचातले लोक पेरणीच्या दिवसात मळ झाकून पेरणी करतात. आमचे मालक म्हणतात प्रपंचाला प्रपंचाच्या जीवाला एवढी वाईट सवय लागली, जोडे खाऊन प्रपंच करणारा जीव पेढे खाऊन परमार्थ करत नाही. मड झाकून पेरणी करणारा माणूस बेमार पडलेल्या माणसाला टाकून वारीला येत नाही. विठाला विठाला. डोक्यातला प्रपंच गेला नाही, डोक्यातला प्रपंच गेला नाही. आणि मग नवस केले का नाही टेलर की मग येतात अंगावर. बर का बापू, नवस का केले मग येतात अंगावर. वारीच्या वाटेला लागेपर्यंत म्हणायचंच नाही मी वारी करतो. आपले एकच असते, बापा आपल्याला वारीला न्या. कोणाला म्हणायचं? महाराजाला नाही म्हणायचं. एक तर देहूच्या मालकाला सांगायचं, नाही तर आळंदीच्या मालकाला सांगायचं. आपली ऐपत नाही, आपली ऐपत नाही. भडभक्कम दणकट शरीराचा एखादा आला, आमच्या दिंडीत एक आला, नव्वद किलो वजन होतं, सासवडलंच घासला आणि वापस गेला. हो महाराज मी असा रनिंग करतो. अरे म्हणलं तू यासारख्या रनिंग करणाऱ्याचं काय खरं आहे रे. मग तब्येत, अरे म्हणलं तब्येत दाखवू नको रे. दिवे घाटात आठ किलोमीटर चालला भाऊ, असाच चालला जाय हो, कोंबड्यात कोंबड्याचे पाय गुतल्यावानी. हो मग ते आला दुसऱ्या दिवशी, महाराज आपला मेळ बसत नाही. मला निघ घरी. ते महाराज पाय घासले म्हणून घरी चाललो. मला पाय नाही घासले, मनाला अहंकार घासला म्हणून आज घरी चालला. विठाला, विठाला. वारीच्या वाटेला लागत लागल्यावर मनाला अहंकार घासला नाही पाहिजे, आणि घरी असल्यावर ज्ञानोबा तुकोबाराच्या श्रद्धेला अविश्वास नाही घासला पाहिजे. शंभर टक्के वारी होते. विठाला विठाला.